ते केले पाहिजेत.
कष्ट कसं कसं बघायचं?
फुकट हिंडलं नाही पाहिजे.
आताची जनरेशन कशी चालली?
आता चालली कष्टाशिवाय मार्ग नाही.
हां हां
काय कष्ट तर समाधान, कष्ट नाही करतला तो सदा आपला.
हे अशा गाड्या फिरतात, अशा फिरवतात, ॲक्सिडेंट होतात, असं काय. हां, मायबापांनी सगळ्यांना गाड्या घेऊन दिल्यात भारी भारीच्या. हां.
नाही, गाड्या द्यावं पण पोरांनी मजबूतीने चालव.
मजबूतीने चालव हा.
हा, आपल्या
आणि अशा गाड्या घेऊन देतात, भारी भारीच्या गाड्या असं पोरांना 2 लाखाच्या 3 लाखाच्या गाड्या घेऊन देतात. पोरगं लगेच पडलं गेलं.
आता पैसा मिळतोय म्हणून खर्च करतात.
हा.
आमच्या काळात पैसा मिळत नव्हता.
पैसा हा.
शंभराची नोट आमच्या हातात येत नव्हती कधी.
शंभराची नोट?
हो, शंभराची नोट आम्हाला कळतच नव्हतं.
हा.
शंभराची नोट कुठली येते, 10ची कळत होती पण शंभराची नव्हती. आणि लोक आता मी इथली पुण्यातली आहे म्हणून मला कळतात नोटा बिटा. खेडेगावच्या लोक माझ्याच वयाच्या एक इसा, दोन इसा, तीन इसा.
म्हणजे ते दोन इसा म्हणजे काय असतं?
म्हणजे 20 रुपये म्हणले ना की एक इसा.
हां. एक इसा, हां हां, 20 रुपये हां.
40 रुपये आणले दोन इसे.
दोन इशे हां.
असे बोलायचे, मलाच कळत नव्हतं त्यांची भाषा, ही भाषा, एक हिस्सा दोन हिस्सा म्हणून.
मग नंतर नंतर कळायला लागलं.
नंतर नंतर कळायला लागले. मी गावाकडे जायची यायची तर. माझा जन्म इथला पुण्यातलाच आहे.
पुण्या गाव?
गाव मुठा मोरेवाडी.
मुळा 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 मोठा.
हां, पण मी इथलं पुण्यातलाच माझा जन्म आहे आणि राहणे पुण्यात
पण आता आता आत्ताच्या पोरांना तुमचं सांगणं काय?
त्याच्या पोरांना सांगणं
यंग पोरांचे, यंग जनरेशन.
चांगलं व्यवस्थित राहावं, खाणं पिणं करू नाही बाहेर कसलंही पिणं खाणं.
पेन खाणं, येस येस येस.
आई बापानं लक्ष द्यायला.
गाडी आईबापाची प्रेम करतात, आईबापांना गाड्या घेऊन दिल्या एवढ्या, अशा पळवू नका पाण्या पावसाचं, हेच बरोबर ना?
हो ना, बरोबर.
ॲक्सिडेंट झाल्यावर काय मग?
ॲक्सिडेंट झाल्यावर आई बाप.
आई हा हा. आता माझा ॲक्सिडेंट झाला होता 2019मध्ये, माझ्या पायात रॉड आहेत, त्याच्यामुळे मी गाडी इतकी हळू चालवतो, काय सांगायचं.
सकाळ.
आजीचा जरा इंटरव्ह्यू घेतो.
हो, आजीचं काय इंटरव्ह्यू घेता?
आजीच मला इंटरव्ह्यू देतात. आजी लय भारी, लय भारी, लय भारी.
घड्याळ आहेत, घड्याळ.
घड्याळ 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 घड्याळ.
12:30, 5:30.
हा, 5:30 ते 12:30.
5ला येते, 5:30 म्हणजे चुकून वाकून पेपर उशिरा आले तर 5:30. लोकांना सांगायला लागतं ना, लोक 5ला येतात.
बरोबर.
मग 5 ते 5:30 वाजेपर्यंत मी इथं आहे. उशीर झाला पेपरला तर 5:30.